Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra शासनाच्या परिवहन विभागाकडून नुकत्याच सांगली आगारासाठी फक्त पाच बी एस सिक्स या अत्याधुनिक बसेस देण्यात आल्या आहेत. परंतु प्रवासी लोकसंख्येचा आणि उत्पन्नाचा विचार करता सांगली आगारासाठी किमान दोनशे बसेस देण्यात यायला हव्या होत्या. पण राज्यात सांगली जिल्ह्याचे परिवहन विभागाचे उत्पन्न हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर असतानाही असा दुजाभाव होत आहे असा समज मित्रपक्षाकडून होत असल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन किमान शंभर बसेस देण्याची मागणी केली आहे व मित्रपक्षातील आमदारांकडून सांगलीबाबत परिवहन विभागाकडून दुजाभाव होत असल्याचे आरोप होत असून तो आरोप खोडून काढण्यासाठी जादा बसेस देण्यात याव्यात अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिली आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी समस्या सोडवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते कायमचे अग्रेसर आहेत आणि राहतील. त्यामुळे शिवसैनिकांकडून होणाऱ्या विविध मागण्यांकडेही लक्ष देऊन आणि त्या पूर्ण करून शिवसैनिकांचा उत्साह आणि मनोबल वाढवावे अशी अपेक्षाही चंडाळे यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे व्यक्त केली.
Audio Jungle.